धुळे जिल्ह्यात केळी पिकावर करपा रोगाचा प्रादुर्भाव दिसून येतोय. दरवर्षी खरं तर उशिराने येणाऱ्या या करपा रोगाचा यंदा एक महिन्यांपूर्वी प्रादुर्भाव जाणवत असल्यानं केळी फळबाग संकटात सापडलेले आहेत. झाडांची पानं सुद्धा वाळू लागल्यानं सध्या घड तयार होण्यावर विपरीत परिणाम दिसून येत आहेत.
धुळे जिल्ह्यातील केळी उत्पादक शेतकरी एक वेगळ्या संकटात आलेले आहेत आणि त्याच्या कारण असं आहे की करपा रोगाचा मोठा प्रादुर्भाव या केळी पिकावर दिसतोय. आपण केळी उत्पादक शेतकऱ्यांसोबत आहोत आणि त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगणार, तुमच्या संपूर्ण क्षेत्रात करपा रोगाचा प्रादुर्भाव बघायला मिळतोय?
करपा रोग तसा यावर्षी खूप म्हणजे एक महिना अगोदर आलेला आहे आणि इतक्या जास्त प्रमाणात आहे की दरवर्षापेक्षा त्याचा जो स्पीड आहे, म्हणजे यावर्षी असं वाटतं की म्हणजे पुढे जे उत्पन्न आहे ते काही येईल का नाही येईल याची शाश्वती वाटत नाही.
काय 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 नुकसान होतं करपामुळे?
करपामुळे उत्पन्न जे आहे, म्हणजे जो बंच आहे केळीचा, जो घड आहे तो पिकणे सुरू होऊन जातो, त्याच्यामुळे उत्पन्न येण्याची शक्यता नाही राहत.
काय सांगणार, केळी पिकावर करपाचा प्रादुर्भाव आहे?
बघा, आता वातावरणामध्ये आर्द्रता निर्माण झाली तर हा जो करपा आपण बघतोय हा येतो. तर ह्या वर्षी गेल्या वर्षापेक्षा एक महिना अर्ली करप्याचा प्रादुर्भाव झालेला आहे. जर पानच नाही राहिले तर तो घड पोसला जाणार नाही. त्याच्यामुळे होतं काय, तो पूर्ण पिकतो, म्हणजे उत्पन्नाची शाश्वती खूप कमी असते. 50% पेक्षाही जास्त कमी उत्पन्न मिळण्याची शक्यता असते.
अमोल राजपूत, pudhari news, Dhule.